राम राम मंडळी, Daily Life Express चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्पेशल चटपटीत मसाला राईस कसा बनवायचा. तर साहित्य बघून घ्या. सोयाबीन वडी आहे घेतलेली आपण, एक बटाटा घेतलेला आहे, फ्लावर घेतला आहे थोडासा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि खडे मसाले दिसत आहेत तुम्हाला. याच्यापेक्षा जास्त काही लागणार नाही आहे, फक्त फ्लावर आणि सोयाबीन वडी आपण भाजीमधले घेतलेले आहे. बाकी ऑप्शनल आहे, तुम्ही मटर वगैरे टाकू शकता, बीन्स वगैरे ह्या जास्त असल्या तर भाज्या टाकू शकता. पण हे कमी भाजीमध्ये सुद्धा पटकन आपण घरच्या घरी कमी वेळेत भाजी नसताना कसं बनवायचं हे आपण दाखवतोय तुम्हाला आत्ता. चला तर मग फ्लावर घ्यायचा तो बारीक करून, बारीक पण नाही करायचा, फ्लावर थोडासा मोठाच ठेवायचा, जेणेकरून भात आपण ज्यावेळेस शिजवणार आहे तर त्याच्यामध्ये फ्लावर हा मोठा मोठा आपणाला दिसला पाहिजे, खाताना हातात आला पाहिजे, जेणेकरून तो पूर्ण त्याच्यामध्ये विरघळला नाही पाहिजे शिजलेल्या भातामध्ये फ्लावर इतर मसाल्यांप्रमाणे. त्यामुळे मोठा मोठा फ्लावर घ्यायचा आणि तो फ्लावर आपल्याला गरम पाण्यामध्ये धुवून पण घ्यायचा आहे. सोयाबीन वडी पण आपण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. चला तर मग कुकर घेतलेला आहे 3 लिटरचा. आपण कुकरमध्येही मसाले भात बनवणार आहे. हा कुकर घेतला आहे, तेल गरम झाले, मोहरी तडतडलेली दिसते, जिरे पण टाकले त्याच्यामध्ये आपण, मस्त जिरे पण तडतडायला सुरू झालेले आहेत. हिंग टाकलेले, हिंग चवीसाठी आणि वासासाठी महत्त्वाचे. एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला होता, कांदा पण आपण त्यात ॲड केलेला आहे. आणि आता जाणार थोडेसे खडे मसाले, खडे मसाले टाकायचे थोडेफार. आता आपण बदाम फूल घेतलेले आहे, तमालपत्री आहे, एक दालचिनीचा थोडासा छोटा तुकडा दिसतोय आणि मिरे पण टाकलेले आहेत. थोडेसे खडे मसाले थोडेसे टाकायचे, जास्त नाही टाकायचे, म्हणजे थोडासा फ्लेवर पूर्ण भाताला चांगला येईल आणि मसाले भात एकदम चवीला पण एकदम आणि वासाला पण एक नंबर होऊन जाईल. सोयाबीन वडी आपण गरम पाण्यात घातलेली आहे, ते आपण मस्त दिसते तुम्हाला, वाफ येत आहे, ते आपण मस्त पिळून घेतलेले, जेणेकरून त्याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि फक्त सोयाबीन वडी, मऊ सोयाबीन वडी शिल्लक राहील. सोयाबीन वडी तुम्हाला इथे जास्त दिसते कारण थोडीशी सोयाबीन वडी आम्ही आमच्याकडे जास्त खाल्ली जाते, म्हणून तुम्ही थोडीशी घालू शकता, आवडत नसेल तर टाकू पण नका. मटारचे दाणे टाका, पावटा टाकू शकताय, बीन्स टाका, अशा गोष्टी दुसऱ्या भाज्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकताय. एक चिरलेला सालीसहित चिरलेला बटाटा मी टाकलेला आहे. सालीसहितच भातामध्ये आम्हाला आवडतो आणि सालीसहित भातामध्ये टाकलेला खूप छान लागतो, म्हणून सालीसहित टाकला. इतर वेळी भाजी बनवताना वगैरे आपण साल काढूनच करतो, पण मसाले भातामध्ये सालीसहित असलेला चांगला असतो. आपण लग्नामध्ये किंवा इतर कार्यक्रमामध्ये दुसऱ्यांच्या घरी जेवायला जातो तर त्यावेळी मसाला भातामध्ये मोस्टली सालीसहितच असतो, त्यामुळे त्याची टेस्ट एक वेगळीच येते. बाकी सगळे आपण टोमॅटो, मिरची हे सगळं ॲड केले. मिरची दिसत असेल तुम्हाला तर ती अख्खीच आहे, जे का ठेवलेली आहे ती, आणि तशीच ठेवायची, बारीक बारीक चिरून टाकायची नाही, खाताना दातामध्ये येते. तर मोठी दिसली की पटकन काढता येते, म्हणून मिरची मोठीच अर्धीमध्ये चीर मारून अख्खीच्या अख्खी टाकून द्यायची. फ्लावर पण आपण गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि फ्लावर ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आले लसूणची पेस्ट थोडी टाकायची. हा मसाले राईस आहे, हा तुम्ही नुसता खायला पण एक नंबर लागतो, पटकन होतो. कमी भाजी असेल, असं मूड नसेल जेवण बनवायचा, नुसता मसाले भात बनवायचा, त्यावेळी ही रेसिपी एक नंबर चांगली आहे. खरंच तुम्ही करून बघा, माझा व्हिडिओ बघा आणि तुम्ही करून बघा. लाल तिखट टाकलेले, हळद टाकलेले. लाल तिखट म्हणजे आपली मिरची पावडर आहे, 2 चमचे टाकलेली होती. हळद, धने पावडर 1 चमचा आणि गरम मसाला. ह्या सगळ्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेल्या गोष्टींपासून हा भात बनतोय आपण. कोथिंबीर मित्रांनो स्वस्त झालेली आहे आत्ता, 20-30 रुपयाला पेंडी आहे, तर भरपूर टाका, कंजूसगिरी करू नका. मस्त ह्या सगळ्या भाज्या हलवून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहेत, तर ते तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा पाण्यातनं मस्त भिजवून घ्यायचे तांदूळ. आता आम्ही दोघंच आहोत खायला हे राईस, तर त्या पद्धतीने आम्ही तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने 3-4 लोकांसाठी आपण त्या पद्धतीने तांदूळ घेऊ शकता, 2 वाटी 3 वाटी जसं तुम्हाला लागतं. काय नाही, फक्त 2-3 वेळा भिजवून फक्त तांदूळ साईडला ठेवायचं पाणी काढून, जास्त काय करायचं नाही. आणि थोडंसं मसाला आपण परतून घेतल्यानंतर तेलात त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर पण थोडंसं हलवून तो मसाला 1-2 मिनटं तुम्ही ठेवू शकता, झाकून ठेवायचा. हा राईस तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता, असं नाही की कुकरच लागतो. पण आता आपल्या घरी, आमच्या घरी आहे 3 लिटरचा कुकर, त्यामुळे हा ते 3 लिटरच्या कुकरमध्ये पटकन आपल्या 3-4 शिट्ट्यामध्ये होऊन जातो. म्हणून ते पटकन होण्यासाठी याच्यामध्ये मी करून दाखवत आहे. पातेल्यातसुद्धा तुम्ही करू शकता. तांदूळ टाकल्यानंतर पण 1-2 मिनटं तुम्हीच ठेवू शकता आणि ठेवाच थोडंसं तांदळामध्ये पण हा सगळा तेल वगैरे हे सगळं फ्लेवर मुरतो. आता हे आपण पाणी टाकतोय, साधं पाणी अजिबात ॲड करू नका, पाणी गरम करून ठेवा आणि तुमच्या प्रमाणानुसार त्याच्यामध्ये ते गरम पाणी या पूर्ण मसाल्यांमध्ये, या पूर्ण भाजीमध्ये ॲड करा.
ॲड केल्यानंतर आपण बघा हलवून घेतलेलं आहे. मस्त तेलाचा हळदीचा थर तुम्हाला दिसत आहे. बघा मित्रांनो, दिसतानाच एक नंबर क्वालिटी दिसत आहे. राईस एक नंबरच होतोय. मीठ ॲड करायचं नेहमीप्रमाणे चवीनुसार. लिंबू पिळल्यानंतर थोडीशी एक असा आंबटपणा, एक मस्त फ्लेवर येतोय भाताला, त्यामुळे लिंबू पिळा. आवडत नसेल तर नका टाकू. मिठाचं प्रमाण मी चेक केलं, थोडंसं कोथिंबीर टाकले. 2 मिनटं आपण ठेवलेलं आहे. एकदा उकळी आली की मगच कुकर लावून घ्यायचा, तोपर्यंत लावायचा नाही. पटकन सगळं टाकल्यानंतर लगेच नाही लावायचा. 3-4 शिट्टीमध्ये हा राईस रेडी होतोय. कसा वाटला मसाला राईस? रेसिपी कशी वाटली मित्रांनो? आवडली ना मग लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. चॅनल नवीन आहे. एक नंबर मसाला राईस बनतोय, बनवून बघा. धन्यवाद.